चोकर्स नव्हे तर चॅम्पियन्स, this time for Africa. काल वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेने गतविजेत्या व बलाढ्य ऑस्ट्रेलियावरती पाच गडी राखून विजय मिळवला. या विजयाबरोबरच म्हणजे या डब्ल्यू टी सीच्या चॅम्पियनशिप बरोबरच तब्बल सत्तावीस वर्षांनी दक्षिण आफ्रिकेने I C सीची ट्रॉफी जिंकण्यात यशस्वी झाली. म्हणजे सत्तावीस वर्षानंतर आफ्रिका या ट्रॉफीचा दुष्काळ संपवण्यात यशस्वी झाला. याआधी आपण बघितलं असेल की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जो मिनी वर्ल्ड कप आयोजित केला होता, म्हणजे ज्याचं नंतर नाव चॅम्पियन्स ट्रॉफी असं झालं, तर बांगलादेश येथे झालेल्या मिनी वर्ल्ड कपमध्ये हॅन्सी क्रोने याच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेने त्यावेळी वनडेचा मिनी वर्ल्ड कप जिंकला होता व पहिली ट्रॉफी जिंकण्यात ते यशस्वी झाले होते. एकशे छत्तीस वर्ष झालं दक्षिण आफ्रिकेचा संघ क्रिकेट खेळतोय. मधल्या एकवीस वर्ष म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे ब्याण्णव वेस्ट इंडिज विरुद्धच्या सामन्यात वर्णभेदामुळे दक्षिण आफ्रिकेवरती बंदी घालण्यात आली होती. एकोणीसशे ब्याण्णवच्या विश्वचषकात त्यांनी आपली दुसरी दुसरं पदार्पण केलं क्रिकेटमध्ये. एकोणीसशे ब्याण्णवच्या पहिल्याच वर्ल्ड कपमध्ये सर्व बलाढ्य संघांना पराभूत करत सेमीफायनलमध्ये ते गेले होते. मात्र त्या सामन्यादरम्यान तेरा चेंडू बावीस धावा आवश्यक असताना अचानक पाऊस आला व डकवर्थ लुईस नियमामुळे इंग्लंड विरुद्धचा तो सामना दक्षिण आफ्रिकेला गमवावा लागला. या सामन्यामध्ये ऍक्च्युली बघायला गेलं तर संयोजक जे होते ते खास करून कमर्शियल ऍस्पेक्टनी ही स्पर्धा आयोजित केली होती, त्यामुळं याचा फटका दक्षिण आफ्रिकेला बसला. कारण की त्या सामन्यामध्ये जे ऍड देणारे प्रायोजक होते त्यांनी टाइम लिमिट या स्पर्धेसाठी देण्यात आली होती, त्यामुळं वाढीव टायमिंग दक्षिण आफ्रिकेला मिळाली नाही व तो डकवर्थ लुईस नियम त्यावेळी लागू करण्यात आला. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला तो पहिल्याच वर्ल्ड कपमध्ये दुर्दैवाने पराभूत व्हायला लागले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवचा वर्ल्ड कप इंग्लंडमधील बघितला असाल, अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलिया विरुद्ध एक धाव धावा पाहिजे असताना क्लुजनर व डोनाल्ड खेळत होते व क्लुजनरनी सामना हा ऑस्ट्रेलियाच्या घशातून त्यांचा घास हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे क्लुजनर विजयापर्यंत पोहोचलेला, मात्र दुर्दैवाने रनआउट झाला. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा एकदा दक्षिण आफ्रिका अनलकी ठरली. त्यानंतर दोन हजार सातच्या वर्ल्ड कपला ते सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाकडून हरले. दोन हजार नऊच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ते सेमीफायनलमध्ये पाकिस्तानकडून हरले. दोन हजार पंधराच्या वर्ल्ड कपला सेमीफायनलमध्ये न्यूझीलंडकडून पुन्हा एकदा पावसाने व्यत्यय आणल्यामुळे सामना कमी ओव्हरचा करण्यात आला होता. त्यामध्ये देखील डकवर्थ लुईसमुळे त्यांना पराभूत व्हावं लागलं. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाकडून पराभूत व्हावं लागलं. त्यानंतर दोन हजार चोवीस मागील वर्षी टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अतिशय थोडक्या मार्जिनने भारताविरुद्ध त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळं मोक्याच्या क्षणी म्हणा किंवा do or die match मध्ये दक्षिण आफ्रिका ही ढेपाळते असा शिक्का जगभरातून सगळ्या क्रिकेट फॅन्सने आफ्रिकेवरती लावला होता. म्हणूनच त्यांना चोकर्स असं संबोधलं जायचं. मात्र हा डाग काल ते पुसण्यात यशस्वी ठरले. या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेचा सलामीवीर एडन मार्करम याची निर्णायक भूमिका होती. एडन मार्करमनं दोन्ही डावात एक एक बळी घेतले. त्याचबरोबर दोनशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करताना एकशे छत्तीस धावांची जबरदस्त खेळी केली. हा सामना होता तो लॉर्ड्स मैदानावरती जे पेस बॉलर्स आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त असं ही खेळपट्टी होती. कारण की हा सामन्याचा जर स्कोर कार्ड बघितला असेल आपण तर ऑस्ट्रेलियाने पहिला फलंदाजी करताना दोनशे बारा धावा काढल्या. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव केवळ एकशे अडतीस धावावर आटोपला. तर ऑस्ट्रेलियानं दुसऱ्या इनिंगमध्ये दोनशे आठ धावा काढल्या व दोनशे ब्याऐंशी धावांचं हे टार्गेट दक्षिण आफ्रिकेनं पाच गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. म्हणजे सामन्याचा पहिला सेशन दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी गाजवला होता. मात्र पहिल्या दिवसाच्या दुसऱ्या व तिसऱ्या सेशन त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून दक्षिण आफ्रिकेने या सामन्यावर सॉरी ऑस्ट्रेलियाने या सामन्यावर पकड मजबूत केली होती. त्यामुळे ऑस्ट्रेलिया पुन्हा एकदा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकतोय असं वाटायला लागलं होतं. मात्र दोनशे ब्याऐंशी धावा हे टार्गेट मोठं होतं, कारण की बॉलिंग पिच होती, पेस बॉलरसाठी खूप उपयुक्त पिच होती व पहिला डाव आफ्रिकेचा केवळ एकशे अडतीस धावात आटोपला होता. त्यामुळं या दोनशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करताना एडन मार्करम याची जी जबरदस्त व संयमी खेळी होती व त्याला मिळालेली टेम्बा बावुमा जो कर्णधार आहे दक्षिण आफ्रिकेचा याची साथ, यामुळे दक्षिण आफ्रिकेने हे टार्गेट यशस्वी केले.
आणखीन एक या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर कगिसो रबाडा याची देखील एक महत्वाची खेळी म्हणजे महत्वाची गोलंदाजीमध्ये महत्वाची भूमिका होती. पहिल्या डावात पाच विकेट घेतल्या तर दुसऱ्या डावात चार बळी घेतले त्यांनी. टोटल नऊ बळी या सामन्यात त्यांनी घेतले व ऑस्ट्रेलियाचा दक्षिण आफ्रिकेचा तो आता चौथा विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. त्याने एकशे तीस डावात आतापर्यंत तीनशे छत्तीस कसोटी विकेट्स घेतलेले आहेत. त्यामुळे लवकरच पाचशे बळींचा टप्पा तो पूर्ण करेल याबाबत मला कुठेही म्हणजे शंका नाही आहे. कारण की आत्ता त्याचं तीस वय एकतीसावं रनिंग आहे, म्हणजे अजून चार वर्ष तरुण तो किमान क्रिकेट खेळू शकतो. साधारण मला जेव्हापासून क्रिकेट कळतंय म्हणजे एकोणीसशे नव्वदचा माझा जन्म आहे, तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी म्हणजे पाच वर्षाचा असल्यापासून मी क्रिकेट फॉलो करतोय. तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून मला भारतानंतर दक्षिण आफ्रिका हा संघ सगळ्यात आवडायचा. एक मनात इच्छा असायची की कधी ना कधी हा संघ विश्वचषक जिंकू दे. मात्र विश्वचषक जिंकण्याचं स्वप्न अजूनही दक्षिण आफ्रिकेचं पूर्ण झालेलं नाही आहे. ते लवकरच पूर्ण हो ही मी अशी इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर कालच्या सामन्यामध्ये एक सर्व क्रिकेटपटूंनी, खास करून भारताच्या क्रिकेटपटूंनी एक उदाहरण किंवा एक लेसन म्हणता येईल किंवा शिकण्याची गरज आहे, ते म्हणजे एडन मार्करम कडून. एडन मार्करम हा काल बघितला असाल, म्हणजे हा खेळाडू हा कोणताही त्याचा विजयाचा उन्माद नाही, कोणताही गर्व नाही, शांत संयमीपणे क्रिकेट खेळणारा हा खेळाडू आहे. कोणतीही रिएक्शन तो देत नाही, कोणतेही वादविवाद तो खेळाडूंसोबत किंवा पंचांसोबत घालताना तो आजपर्यंत बघण्यात आलेला नाही. तर हा एडन मार्करम पुन्हा एकदा दक्षिण आफ्रिकेसाठी तारणहार ठरला, कारण की दोन हजार चौदा साली अंडर नाईन्टीनचं वर्ल्ड कप हे दक्षिण आफ्रिकेने जिंकलं होतं. त्यामध्ये एडन मार्करम हा त्या टीमचा कॅप्टन होता. त्याचबरोबर निर्णायक भूमिका त्याची त्या विजयात होती. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कपमध्ये आपण बघितलं असेल तर तो कॅप्टन असताना त्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये आपल्या संघाला फायनल पर्यंत त्यांनी पोहोचवून नेलं होतं. अर्थात ती सांघिक कामगिरी होती, पण तरी देखील त्याच्या कॅप्टन्सीमध्ये ही दोन अचिव्हमेंट आपण बघितलेली आहेत. तर कालच्या या टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये दक्षिण आफ्रिकेचा कॅप्टन हा टेम्बा बावुमा होता. त्यामुळं मागल्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असाल की हेनरिक क्लासन जो स्टार फलंदाज आहे आफ्रिकेचा, त्यानं करारामधून त्याला वगळण्यात आल्यामुळं म्हणजे दक्षिण आफ्रिका क्रिकेट बोर्डाने जे वार्षिक करार केले होते त्यातून हेनरिक क्लासेन, डेव्हिड मिलर यांना वगळलेलं होतं. तर याचा राग कुठंतरी व्यक्त करण्यासाठी हेनरिक क्लासेनने एक ताडकी फडकी अशी निवृत्ती घेतली होती व पूर्ण जगाला असा धक्का दिला होता. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेचं क्रिकेट बोर्ड हे अडचणीत येते असं दिसत होतं, कारण की बरेच स्टार फलंदाज खूप लवकर रिटायर झालेले आपण यापूर्वी बघितलेले आहे. म्हणजे एबी डिव्हिलियर्स असेल, क्विंटन डिकॉक असेल आणि आता हेनरिक क्लासेन असेल. त्यामुळं दक्षिण आफ्रिकेचं फ्युचर क्रिकेटबद्दल म्हणजे क्रिकेटमधील फ्युचर हे कुठंतरी एक धोक्याची घंटा म्हणजे वेस्ट इंडिज व श्रीलंकेच्या क्रिकेट बोर्डाप्रमाणे आहे असं वाटत होतं. मात्र या कालच्या विजयाने दक्षिण आफ्रिका देशाला म्हणा किंवा त्यांच्या क्रिकेट बोर्डाला एक सुखद धक्का मिळाला आहे. त्यामुळं आपण आशा करूया की येणाऱ्या काळामध्ये दक्षिण आफ्रिकेचं क्रिकेट बोर्ड सुद्धा जे थोडंसं झिम्बाब्वे किंवा वेस्ट इंडिज सारखं जे काही सक्तीचे नियम खेळाडूंवर टाकतात त्यातून काहीतरी धडा घेतील. व दक्षिण आफ्रिकेने या विजयाबरोबरच आता म्हणजे तिसरी ही वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप होती, तर पहिली वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप ही न्यूझीलंडने जिंकली होती, दुसरी ऑस्ट्रेलियाने, तर तिसरी आता दक्षिण आफ्रिका याचा विनर झालेला आहे. त्यामुळं टेस्ट क्रिकेटसाठी दक्षिण आफ्रिकेच्या खास करून ही नवसंजीवनी ठरेल असं दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दक्षिण आफ्रिकेचा परफॉर्मन्स अजून उंचावेल. त्याचबरोबर त्यांचा जो कप्तान आहे टेम्बा बावुमा याच्यावरती पण देखील गेले दोन वर्ष दोन तीन वर्ष झालं आपण दक्षिण आफ्रिकेच्या फॅन्सकडून व जगभरातील फॅन्सकडून त्याला ट्रोलिंग करण्यात आलं होतं. त्याच्या म्हणजे तो फॉर्ममध्ये नसून देखील त्याला त्यांच्या क्रिकेट बोर्डाने कायम त्याच्या पाठीशी घालण्याचा प्रकार केला होता. त्याचबरोबर त्याच्या उंचीवरून त्यामुळे तो टी ट्वेंटीमध्ये व वन डेमध्ये फिट नाही असं बरेच फॅन्स व क्रिकेट समीक्षकांचं म्हणणं होतं. मात्र टेम्बा बावुमाने काल पुन्हा एकदा धैर्य दाखवत म्हणजे इंजुर्ड असून देखील त्यानं अर्धशतकी खेळी करून एडन मार्करमला साथ दिली व हे दोनशे ब्याऐंशी धावांचं जे मोठं टार्गेट होतं, म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये खूप मोठं टार्गेट होतं, कारण बॉलिंग पेस बॉलिंग विकेट होती. ऑस्ट्रेलियाकडे Hazlewood, Pat Cummins, Mitchell Starc असे तीन दिग्गज खेळाडू होते.
तरी देखील दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी त्यांचा सामना करत व धैर्य दाखवत, मॅच टेम्परामेंट दाखवत हे आव्हान लीलया पार केलं. त्यामुळे पुन्हा एकदा दक्षिण आफ्रिका संघाचं कौतुक. एडन मार्करम भविष्यातील दक्षिण आफ्रिकेचा हा म्हणजे स्टार फलंदाज आहेच, पण अजून उंची तो गाठू शकतो, कारण की त्याचं देखील आता एकतीस वय आहे, म्हणजे अजून पाच चार पाच वर्षाचं क्रिकेट अजून त्याचं बाकी आहे. त्यामुळे अजून चार पाच वर्षात तो अजून चांगले काही रेकॉर्ड्स किंवा अजून चांगल्या खेळ्या दक्षिण आफ्रिका संघासाठी करेल. त्याचबरोबर कगिसो रबाडा हा देखील एक युवा जल जलदगती गोलंदाज, तो देखील बरेच रेकॉर्ड्स कसोटी व वन डे मध्ये विकेट्सच्या दृष्टीनं दक्षिण आफ्रिकेसाठी करेल असा विश्वास आहे. तर दक्षिण आफ्रिका क्रिकेटला पुन्हा एकदा अभिनंदन. त्याचबरोबर त्यांच्या क्रिकेट बोर्डाने या अंतिम सामना जिंकून जवळपास तब्बल एकतीस कोटीचं बक्षीस त्यांना मिळालं. त्यामुळं या एकतीस कोटीच्या बक्षिसामुळे देखील अजूनही काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह किंवा रिडेव्हलपमेंट ही दक्षिण आफ्रिका संघात बघायला मिळेल, हीच आपण अपेक्षा करूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओज आमचे आपल्या सगळ्या व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपवरती शेअर करा ही विनंती करतो. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.